राम राम मंडळी, कलम 302 या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. संथ वाहते भीमामाई, किनाऱ्यावरील काठावरील सुखदुःखाची जाणीव तिजला नाही. पाठीमागं जी पवित्र नदी आहे, अष्टविनायक, सॉरी, जे 12 ज्योतिर्लिंग आहे त्यातले एक ज्योतिर्लिंग आहे भीमाशंकर. भीमाशंकरच्या पांडुरंगाच्या किंवा महादेवाच्या पायापासून इथं उगम होतो या भीमेचा. इंद्रायणी मिळते तिला, मुळा मोठा मिळते, पुढं गोड नदी मिळते, अनेक उपनद्या मिळतात. तिथं पंढरपूरला गेल्या चंद्रभागेत रूपांतर होतं आणि ते कर्नाटक राज्यात प्रवेश करते. अशा ह्या नदीच्या साक्षीने तुम्हाला एक शब्द सांगतो मी, जीवन जगाची सोपी पद्धत सांगतो, हा मंत्रच देतो तुम्हाला, हा लय खुशी होणार, म्हणजे सुखी होणार तुम्ही. आपल्या आयुष्याचं जीवनाचं ध्येय गोल ठरवा, नंबर 1. नंबर 2, शुद्ध आचरण ठेवा, काय फरक पडत नाही. शुद्ध आहार जसा असतो तसा शुद्ध आचरण ठेवा. आणि नंबर 3 सगळ्यात महत्त्वाचं, हा या नंबर 3 कडे दुर्लक्ष करू नका तुम्ही. सात्विकता जपा आणि स्वतःचा जो आत्मा आहे तुमच्या देहातला, तो आत्म्याला अध्यात्माची जोड द्या. तुम्ही कुठल्या जातीचे असा धर्माच्या असा, आपापला प्रत्येक जाती धर्मात कुठेही जा तुम्ही, देव तर आहे ना प्रत्येकाचा. कोणाचा अल्लाच्या रूपात आहे, कोणाचा प्रभू येशू ख्रिस्ताच्या रूपात आहे, जैन बांधवांचा देव आहे, श्वेतांबर पितांबर, त्यांचं ते बरेच जे कोणता बी धर्म, हिंदू असून द्या, मुस्लिम असून द्या, आपल्या एक अध्यात्माशी टच राहून द्या. आणि ते किती गरजेचं आहे हे तुम्हाला लवकरच मी थोडासा सस्पेन्स ठेवतो, पण चांगल्या प्रकारची भेट देणार आहे. हां, एवढं वाक्य आपलं ध्यानात ठेवा. आणि आपण जे काम करणार, जीव गेला तरी हरकत नाही, पण समाधान तुमचं 100% झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला त्यातून चांगल्या प्रकारचा मार्ग मिळाल्याशिवाय राहणार नाही. काम तर आपलं चालूच आहे. आजची जी स्टोरी आहे, मुंबईत जी मुलीची हत्या झाली होती त्याच्या पाठीमागं आता हे जो विषय आहे ना, मी सोशल मीडियावर बघतोय, कोणते वाचून दाखवणारे जे कहाणी वाचक असतात त्यांनी ते वाचून दाखवली. लोक डीपमध्ये शिरत नाहीत. ते गुलाबाचं फुल कसं आहे, त्याला लय अशा पाकळ्या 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 एखाद्या होत्या ना, हे कंगोरे काढण्यात त्या स्टोरीची मजा असते, तुम्हाला सांगतो. आणि लोकांच्यापर्यंत, लोकांना एकच गोष्ट आवडती, लोकांना सत्य आवडतं. आणि लोकांना कशामुळे काय होतं एवढं ऐकलं ना, लोक बदल करतात किंवा लोकांना भीतीची जाणीव होते, धोक्याची जाणीव होते, लोक सुधारतात, असा विषय असतो. आता ही घटना डिटेलमध्ये तुम्हाला सांगतो. उत्तर प्रदेश त्या ठिकाणचे एक कुटुंब, रामदुलार यादव हा माणूस मुंबईत, पुण्यात किंवा तुमच्या महाराष्ट्रातला आपल्या येत्यात लोक ही फक्त मनी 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 यांच्या बाकी डोकं दुसरं काय नसतं. तिकडं जरा बरीच वाईट परिस्थिती असती, खाण्याला माग असतात, पण इथं आल्यावर ती मनी मनीच करतात नुसती. आणि ती चांगल्या प्रकारे छापतात बी इथं आल्यावर, कष्ट बी करतात, नाही असं नाही.
तो रामदुलार यादवला दोन मुली, त्यातली जी एक मुलगी आहे ती आत्ता तिची हत्या झाली, ती आरती यादव. ही आरती यादव आणि त्यांच्या घरापासून अर्धा पाऊण किलोमीटरवर दुसऱ्या चाळीत राहणारा जो मुलगा आहे तो रोहित रामनिवास यादव. आता ही दोन्ही यादव म्हणलं माझ्या लय डोक्यावर पाणी गेलं, कारण आमच्याकडे गावाकडं कसं आहे का तुम्हाला माहीत असेल, बावकीतली बावकीत लग्न लागत नाही, समान आडनावाची जी व्यक्ती त्यांच्यात लग्न लावत नाही, त्याच्यात प्रेम होत नाही. कारण समान आडनावाचे म्हणले की इकडे भाऊ बहीण समाज जातात, तुम्हाला सांगतो. आणि ते खरं बी असतं, जे रक्त जेनेटिक जे काढलं ना तर एक समान आडनावाची जेवढी लोक आहेत ना, जेनेटिक एकच निघतं, ते भाऊ बहीणच असतात, जरी ते दुसऱ्या घरात जन्माला आले तरी. हा विषय बावकीचा असतो. आणि शेतं कसं आहे, हे दोन्ही यादव आहेत, पण ह्यांच्यात बदल असा आहे की एक यादव हरियाणाचा आहे, हे जो दुसरा जो रोहित आहे त्याचं नाव रोहित रामनिवास यादव आणि हा हरियाणाचा आहे. एक UPचा एक हरियाणाचा, आणि बोकांडी आले आपल्या इथं. मुंबईत बी काय मेन दादरला न ह्याला म्हणजे मेन मध्यवर्ती मुंबई जाऊन कोण फ्लॅट घ्यायची ताकद नसते यांची. ही कुठं मुंबईच्या साईडला आपल्याकडचे काही नेते असतात, काही नगरसेवकाचे कच्चे बच्चे असतात, दर तुला रेशन कार्ड देतो, राहायला जागा देतो, पण मतदान मात्र आपल्याला बरं का. हा, हे आतलं सांगतो तुम्हाला. त्यांना इथं ठेवली. बा कोणता आहे, वसईचा पूर्व चिंचपाडा हा जो भाग आहे त्या ठिकाणी ती स्टेबल झाली झाली असते 5-25 वर्ष, त्यांना तो विषय नाही. पण ह्या कुटुंबात ही जी मुलगी आहे आरती यादव, ह्या प्रकरण आत्ता जरी घडलेलं असलं किंवा मर्डर आत्ता जरी झालेला असला 18 जूनला, तरी याची सुरुवात ही 6 वर्ष पाठीमागं होते. ह्यांची जर वय जर काढली ना तर आत्ता त्या आरती यादवचं वय तुम्हाला सांगतो 22 वर्षाचं आहे आणि हा जो रोहित आहे ह्याचं वय 26 वर्षाचं. याचा अर्थ असा होतो की 29 वर्षाचं आहे रोहितचं वय. मला सांगा, ती आरती यादव ज्यावेळी 10वीत होती त्यावेळेस वय वर्ष 16, ती 16ची आणि 16 पोटात गोळा आणि 16 वरीस डोक्याचं, महाराष्ट्रातल्या लोकांना माहिती सगळ्या. त्या 16 वर्षी ही पोरगी त्याच्या प्रेमात पडली. जाऊन द्या म्हणता ना भाऊ, तुम्ही चांगलं प्रेम आहे चलून द्या, काय हरकत नाही, तर आपल्या बापात काय जात नाही, पण यांची यांना नीट जगता आलं पाहिजे, हा विषय महत्त्वाचा आहे. ही 16 वर्षी प्रेमात पडली, ते तर गड्याचा तर काय पुरुषाचा विषयच नसतो. 23 वर्षाच्या मुलाच्या प्रेम, हे 16 ते 23चा, 23 वर्षाच्या पुरुषाच्या मोठ्या बाबाच्या प्रेमात पडली, पडून द्या. झालं त्यांचं प्रेम प्रकरण 2-3 वर्ष चाललं. त्याच्यानंतर 3 वर्षांनी ही 19ची झाली, तो 26चा झाला.
तो 26चा, ही 19ची. आता हिला असं वाटलं की प्रेम प्रकरण कवर, या दोन्ही जोडप्यांना तवा सगळं वाढ होतं, प्रेम प्रकरण कवर करायचं. मग आता ह्याची थोड्या पुढची स्टेप उचलली पाहिजे, थोडे शरीर संबंधाची त्याला साथ असली म्हणजे अजून जरा दिल गार्डन गार्डन होणार असं त्यांना वाटलं. ठीक आहे, त्यांना त्यांचा विचार करता नाही, ते संज्ञान होती, हा संज्ञान होता, काय तिने प्रेम केलं, त्याने प्रेम केलं, तुमच्या आमच्या बापाचं अजिबातच काय नाही गेलं. पण समाज स्वास्थ्य याच्यामुळे बिघडतं. तुम्हाला अशा घटना घडल्या तुम्हाला सांगतो, समाजाला याचा फटका बसतो, मुली घाबरतात, प्रत्येक किती कुटुंबाच्या मुली आज बाहेर शिकायला आहेत, त्यांना सुद्धा दहशत बसते, भीती बसते आणि कायदा सुव्यवस्था पण धोक्यात येते. हा विषय. आणि म्हणून आणि आपण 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 समजत असलो ना, मी लय स्वतः एकटाच आहे, मी लय डॉन आहे, मी लय छत्रपती आहे, अजिबात नाही. मनुष्य हा समाजशील प्राणी आहे, ध्यानात ठेवा. समाजात मिळून मिसळून त्याला राहावंच लागतं, वागावंच लागतं. आणि तो जर एकटा जर राहिला ना तर तो 10% क्रॅक झाल्याशिवाय, वेडा झाल्याशिवाय होत नाही. याला सायन्सची सुद्धा साथ आहे, ती सांगतो मला. हां, तुम्ही घरात 24 तास अजिबात राहू नका. 1-2 मित्र असावा, त्यांच्यासमोर तुम्ही जर बातचीत केली, तुम्ही सकाळच्या पारी संध्याकाळी फिरायला जा, शतपावली करा, थोडं चाला 1 किलोमीटर, काय फरक पडत नाही. ते जर तुमचं बाहेरचा समाज जर तुमच्या संपर्कात आला तर 100% तुमच्या सेहतमध्ये फरक होणार, तुमचं बॉडी लँग्वेजमध्ये फरक होणार, तुमचा कॉन्फिडन्स लेवल वाढणार आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही असे खुश आणि प्रसन्न राहणार. तुम्ही 4 वर्ष महाराज जास्त जगणार. ती लय कोंडण्यात कोंडून घेण्यात मजा नाही. दुसरी गोष्ट, ही जी आरती ह्यांचे प्रेमसंबंध, ह्यांना असं वाटलं की हे प्रेमसंबंध जरा असं कंडोम निरोध मार्गे जायला पाहिजेत, म्हणून त्यांनी ते सुरुवात केली. ही 19ची होती, ते 23ची होती. 3 वर्षापर्यंत हे चालले. त्या मुलीचा <coughs> शरीराचा बाग ना बाग त्यांनी पाहिला, त्याचा बाग याने पाहिला. तोपर्यंत समाजाला तुमचं घेणं देणं आहे का मला सांगा. तुम्ही तुम्ही तुमच्या पद्धतीने मनच्या वागणारे पोरं, ह्याच्यात आईवडिलांच्या किती लक्ष ह्याचे पण हा पण विषय, हा विषय का चर्चेला जात नाही. तुम्ही संस्कार कुठल्या प्रकारचे दिले मुलीला? 3 वर्ष 16 वर्ष प्रेम कर आणि 19 वर्षी शरीर संबंध कर. हां, आता सगळं स्टेटमेंटमध्ये त्यांनी ओके केलं आहे. दुसरी गोष्ट, हे यांनी केलं बरं, करून द्या. 3 वर्षे शरीर संबंध झाल्यानंतर गेल्या 1-1.25 महिन्यापासून <coughs> त्यांच्या संबंधांना काय कुठं लग्न नव्हतं किंवा कमिटमेंट एकमेकाची असेल किंवा आपण भविष्यात जाऊन लग्न करू काय करू, दोघांचे असणारच ना. ह्या याच्यामध्ये एक पॉईंट झाला तुम्हाला सांगतो, तो विषय असा झाला की हा जो मुलगा आहे रोहित यादव, ह्या रोहित तुळरास सत्यवादी असून द्या कसं असून द्या, पण ते एकदा एका झाडाला धरलं की अख्खं गाणं तिथं पुरं करीत असतं. तुळरास सत्यवादी न्यायप्रिय सगळं काय असेल ती बऱ्याच गोष्टीचा या सगळ्या पाकळ्या गुलाबाच्या पावलतात तवा स्टोरी समजते आणि तवा घटना समजते.
हा म्हणजे त्या मुली व्यतिरिक्त विचारही करू शकत नाही. उद्या एखाद्या चालू हिरोईनने जरी त्याला म्हणलं ना एक डेटला येतो का, नको मला आरती आहे, अशा प्रकारचा माणूस एकनिष्ठ. ही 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 जी कॅपॅसिटी, ही जी मेंटॅलिटी का फार विचित्र असे तुम्हाला सांगतो, त्यांना दुसरं काय नाही. पण ही त्याच्यावर झालेला आघात, गैरविश्वास किंवा विश्वासघात सहन करत नाही, हे पण सत्य आहे. हे विषय असा आहे की गेल्या 1.25 महिन्यापासून आता काही गाव आहे ना, आता खरं कोण सांगत नाही तुम्हाला सांगतो, पण तिने याचं फोन टाळायला सुरुवात केली. झालं का, ती कधी आधी मग्न प्रेमात, विषय लग्नाचा, आलं ना विघ्न, विघ्न आलं की बघणं व्हायला टाईम लागत नाही. हा मग ती त्यांनी लग्न बी केलं आणि आता विषय आता मग्न होते, नग्न होते, लग्नाचा विषय होता आणि बघण्याला विषय झाली. बघण्याचा विषय असा झाला त्यांचा की तिने टाळायला सुरुवात केल्यावर ह्यो रिपीट करत असेल फोन, पण त्याला स्पष्ट असा त्याने स्टेटमेंट दिलेलं आहे पोलीस स्टेशनला की मला स्पष्ट त्याला असा डाऊट होता की तिने त्याला सोडून दुसरा पकडला. एक सवायचेड कुणी बी असन, हे चुकीचं आहे का बरोबर आहे? प्रेम करणारा सांगा तुम्ही बी आयुष्यात कधीतरी लहानपणी कोणाला चोरून कोणाला एखादी आवडतच असेल ना, तुम्ही विचार करा तुम्ही, हे योग्य आहे का? हां, ह्याच्या सगळ्या बाजू पडताळून पाहिल्या पाहिजेत. आणि ह्याला डाऊट आला की काहीतरी आहे काहीतरी. आता एकाच रूटवर आहे दोघं असल्यामुळं सकाळी 8:30 वाजता कामाला जायचे, हा कामाला, दोन्ही नोकरीला करत होते, दोघंही नोकरीला होते, दोघंही कमवते होते. शी जात असताना त्यांनी एक दिवस म्हणजे 8 दिवसापूर्वी घटना घडलेली आहे, तुम्हाला सांगतो, तारीख 18 जून आणि त्याच्या 10 दिवसाआधी म्हणजे 8 जूनची घटना सांगतो. 8 जूनला ह्या रोहित यादवनी तिला रस्त्यात अडवलं, 4-5 मुस्कडात ठेवून दिल्या तिच्या, पार कान लाल करून टाकलं. म्हणलं तुला लाज वाटत नाही का तुम्हाला, म्हणजे म्हणत असं ना की फोन घे, कोण फोन घेऊन दिला तुला नवा एवढा, आणि तू कोणा संग बोलते, मला का टाळते, माझ्या बोलत नाही. म्हणजे याचा अर्थ त्यांच्यातलं जे जे वातावरण आहे हे ते आता जे म्हणतात का आपण लग्न झालेलं म्हणतो डिवोर्स देणे किंवा घटस्फोट घेणे, पण ती प्रेमींचं दोन वेगळं होणे त्याला एक विशिष्ट नाव आहे तुम्हाला सांगतो. हा म्हणजे तू आता ABC नावाचा माणूस खालती आणि रोहित गेला वरती, असा प्रकार हिनी केलाय, या पुरीनी केलाय आरतीनी. त्याला दिलं झिड करून दुसऱ्या कोणा संपर्कात त्यांनी ते हाणलं, तिला मारहाण तर केलीच, पण तिचा फोन घेतला आणि खाली आपटला, तिकडं काय सगळी फरशी फुटून तुकडं तुकडं झालं. 10-15 हजारची वस्तू हे नुकसान झालं, कोणाला बी तळतळ येणार. मग ती म्हणली चल पोलीस स्टेशनला, हा म्हणला चल पोलीस स्टेशन, तिथले जे लोकल पोलीस स्टेशन आहे त्या पोलीस स्टेशनला ही गेले.
पोलिसांच्या समोर कुठली एक केस, आता सोशल मीडियाने त्या पोलिसांच्या पोळी शेकायला सुरुवात केली आहे. पोलीस प्रशासनाचं आणि पोलीस स्टेशनचं ह्याच्यात एक पॉईंट गुन्हा नाही, तुम्हाला सांगतो, खात्रीने सांगतो. पोलिसांची बाजू मी घेत नाही, पण जे सत्य आहे ते सत्य आहे. पोलीस स्टेशनचा एक असा विषय असतो की ह्याने मारहाण केली, ती म्हणली मला मारहाण केली, माझा मोबाईल भरून दे, असं केलं तसं केलं. आमच्या दोघांत 6 वर्षापासूनचं प्रेम आहे आणि आमच्या दोघांचं 3 वर्षापासून शिरसमध्ये. हा दोन्ही गोष्टी पोलीस स्टेशनपासून यांनी सांगितल्या, दोघांनी सांगितल्या नाहीत. पोलिसांचं पोलीस काय देव आहे का त्यांना कळायला? सांगा तुम्ही आता. त्यांचे ते लपवले, बरं लपवून द्या. पोलिसांचं काम आहे की एखादी सज्ञान व्यक्ती जर तक्रार घेऊन आली तर त्या तक्रारीची सत्यता पडताळून पाहणे, त्या तक्रारीचं गांभीर्य पाहणे आणि त्यानुसार कायदेशीर FIR दाखल करणे, बरोबर. ही पोलिसांना म्हणली माझ्या फोनची बार फायदे न अमकं then तमकं then, आणि पोलिसांनी म्हणले याच्यावरती ॲक्शन घेऊ. आता पोलिसांचं कसं आहे, एक मुलगी हे करते, तक्रार करते पुढच्या पुरुषाविषयी, पोलीस दांडकं काढणार ना. पोलिसांनी दांडकं काढलं की ही म्हणे नाही नाही त्याला मारू नका. पोलीस स्टेशनमध्ये CCTV असतात, तिथं तुम्ही चेक करू शकता. ही पोलिसांच्या पोलीस काय कार्यक्रम चालू आहे, पोलीस हप्तेखोरन त्यांनी पैसे घेतले, ते पोरीची जी आरती खलास झाली तिची बहीण पोलिसांच्यावर आरोप करते, हे चुकीचं आहे. सत्य सत्य असलं पाहिजे. तिथं ते पोलिसांना एवढं बी म्हणलेली आहे की आमचं आम्ही पाहून घेऊ, हां आमचं आम्ही पाहून घेऊ, तुम्ही काय लक्ष देऊन त्याला मारू नका. त्याला डिफेंड कोणी केला? आरतीने केला. मागते काय आणि त्यांचं ते पहिलं एवढंच 5-6 वर्ष त्याचा पराक्रम ते काय सांगितलेलं नाही. ते माझा मोबाईल तोडला, मग ते मोबाईल मला मिळावं ना असं तसं, तरी पण ठीक आहे म्हणले. आणि मग मारू नका म्हणलं. पोलीस जर जो प्रत्यक्ष तक्रार दाखल करणारा जर पोलिसांच्या समोर वायबल होत असेल तर हा कोर्टात केस गेल्यावर हा वायबल होईल, मग होणारच ना 100%. आताच होतोय म्हणल्यावर साधं आहे ना, तो ठाम पाहिजे ना. पोलिसांनी लगेच लक्षात घेतलं की ह्यांच्यात काही जास्त लक्ष घालण्यात मजा नाही, हे एकमेकाला ओळखतात, जाऊन द्या गाडी. त्यांनी गाडी काढून दिली तिथून. आता पोलिसांना दोष द्यायला काही कारण नाही. दुसरी गोष्ट, ज्यावेळेस 8-10 दिवस गेले, नाही दुसऱ्या दिवशी त्याच्यानंतर त्यांनी काढून दिलं, दुसऱ्या दिवशी ती बहीण आणि ती आरती यादव परत त्याच पोलीस स्टेशनला आल्या आणि त्यांनी रीतसर तक्रार दिली फोन मारहाणीची आणि हे केल्याची, मोबाईल फोन तोडून टाकल्याची. पोलिसांनी त्याला बोलून घेतला, हात टाकला. आता पोलिसांचं कसं आहे, एक कवळ म्हणून सिस्टीम आहे, तुम्हाला सांगतो. हां, यांनी कसा हाणला माहीत नाही, पण टिरी मारल्या त्याच्या. टिरी मारण्या वेगळा प्रकार असतो. कवळ म्हणजे एकमेकाला आपण कसं भेटतो तशी जे आरोपी किंवा जो ज्याला शिक्षा द्यायची त्याचा जो तोंड आहे, त्याची हनुवटी आहे, ती इथं पोलिसाच्या टेकली जाते आणि कानाला कान चिकटला जातो आणि पोलिसाचे दोन हात आहे ते आरोपी असा जवळ घेऊन असा दाबला जातो वरून, काहीच करू शकत नाही. हे ज्या खांद्याच्या पाठीमागच्या बाजूने जर दाबला ना तर हातकाम 30%च करतात तुम्हाला तो. आणि पुढच्या बाजूने माणूस अख्खा मोकळा जातो. आणि मग त्याच्या त्या टीर येत डुंगणाव फटके, लांब काठी असती, मांसल बाग त्याच्यात मांदा जास्त असतं, अशी फिरून टाकली ना तुम्हाला सांगतो गुलाबी चट्टा डायरेक्ट. आणि काय होतं, बरेच जण मुत्तेत बी त्याच्यात, ते पोलिसाची पॅन्ट बिचारी खरी ही होती. ते वेगवेगळे प्रकार तुम्हाला कळत नाही, त्यासाठी नजर पोलिसाची असावी लागते. जाऊ द्या, आता हे एवढं झालं, त्याला 2-4 फटकं टाकलं तर ते म्हणलं बा देतो मी भरून मोबाईल, मग काय इलाज, तिथं दुसरा इलाज नसतो काय, तक्रार असते पोलीस स्टेशन, आईचा ना बापाचा तिथे गेल्यावर कोण कोणाचा नाही. आणि मारा बेनं भूत पिळलं, तो म्हणला काय इच्छा आहे, हां चुकलं साहेब माफ करा, मी कुठं सहाय्य करतो, मग आता मारू नका, काम करतो, सगळे ते करतात, लय फाटते पोलीस स्टेशनला. आणि मग गेले तिथून, त्याला समज देऊन पाठवला. ह्यांना वाटतं घेतं नाही ॲडजस्ट करून मिटून. त्याच्या 8-9 दिवसाचा कालावधी गेला आणि तारीख उजाडली 18 जून 8:30 वाजता. ह्यांनी जे वेपन घेतलेलं आहे ते कुठलं हत्यार नाही, काय नाही, काय नाही, पान आहे. त्या पाण्याचे बिग पाने असतात, त्याचे दोन प्रकार आहेत, एक असतो रिंग पाना, एक असतो साईज पाना, किंवा आपण त्याला पट्टी पाना म्हणतो. हां, 24-26चा पाना आहे, म्हणजे मोठा जड, त्याचं वजन कमीत कमी 700 ग्रॅम असेल. एका बाजूने धरला आणि त्या पाण्याने पाठीमागं ती पुढं चालली होती आरती यादव, त्यांनी त्याचा पाठीमागचा मेंदू आणि वरचा मेंदू, टाळू म्हणतो आपण त्याला, त्याच्यावर जोरात प्रहार करायला सुरुवात केली. आणि हे करत असताना फक्त एकच वाघाचा बच्चा होता. समाजाची प्रतिक्रिया तिथं तुम्हाला बरेच जण फोटो काढत होते मुलगी मारत असताना बरेच. पुण्यात असा एक प्रकार, एक जणांनी कोयत्याने पोरीला मारायचा प्रयत्न केला, एका बाजाराने कवळ घातली आणि ती पोरगी वाचली. हां, ह्याला म्हणतात प्युअर बापाच्या पुढची अवलाद. आता काही जण अशी म्हणतात की आम्हाला सांगून लपडं केलं तर का, अहो पण आपण ज्या समाजात आपल्या पुढं तुझी सख्खी बहीण जर कुणी अत्याचार म्हणजे वार करायला लागलं तर काय कसं वाटत तुला? वाटत ना कमीत कमी की आईला कुणी एवढी लोकं होती, फोटो काढत बसले नालायक, तिला वाचवायला पाहिजे होतं. तुझा आत्मा सांगन का जाऊन द्या माझ्या बहिणीने लपडं केलं होतं, मारले तर मारले बरं झालं, असं सुद्धा म्हणणार आहे का? हे तर काहीतरी लय असं चुतेगिरी चालली लोकांच्या, दिमागचं दही होऊन गेला लोकांच्या पार, तुम्हाला सांगतो. भिकार झाली लोक, भिकार भंगार झाली एकदम, तुम्हाला सांगतो. आणि लय दिवस जगत नाही ती, लय चित्र त्याचं विचारच असं नासलं पार लोकांचं. वाचवायला पाहिजे, कुणीही असून द्या, वाचवायला पाहिजे. आणि योग्य वेळ परिस्थिती, आणि ही जर दुसरं मदत करत असेल ना तर पोलिसांनी त्यांची नीट घातली पाहिजे. कशी घातली पाहिजे तुम्हाला काही केसेसमध्ये पोलिसांनी जे वाचवाय गेले ना त्यांना 50-50 हेलपाट कोर्टात मारा. सुप्रीम कोर्टाचा एक आदेश आहे की पोलिसांनी एखाद्या रस्त्यात जखमी झालेला किंवा अपघात झालेला कसल्याही माणसाला जर हॉस्पिटलमध्ये पोहोचवलं, पोलीस त्याला त्रास देणार नाही, हा सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे. हा, ही समाजाला माहिती नाही तुम्हाला. पोलिसांनी मदत करणाऱ्या व्यक्तीला अजिबात त्रास दिला नाही पाहिजे. हा, आता हे डिपार्टमेंट बी असं आहे तुम्हाला सांगतो, गृह खातं एक अशी सिस्टीम पाहिजे, पोलीस जे करप्ट पोलीस आहेत, ज्यांनी नातेवाईकांच्या मेवण्यांच्या ह्याच्या नाव मरणाच्या खरेद्या करून ठेवलेल्या आहेत अनवैध पैशांनी, हप्त्याने ह्याच्यातून. ही एक सिस्टीम थोडी चाळण लावून क्लिअर केली पाहिजे येणाऱ्या काळामध्ये. समाजाचीच लय अपेक्षा आहे हो, पण कसं आहे, वाट लागली पार तुम्हाला सांगतो. हां, आणि याला हे डरे डुरे म्हणतात त्याला आमच्याकडं, म्हणजे सगळ्या पक्षाचे भिकारचोट हे पुढारी कारणीभूत आहेत, तुम्हाला नेते कारणीभूत आहेत या गोष्टीला. लोकांना लय प्रशासन आवडतं, त्याच्यामुळे लोक 50% मतदानाला बी जात नाहीत, असं होतं. मग ते ते लोकांना आवडत नाही. जाऊन द्या, आपल्याला काय करायची, त्याचं काय ते 500 कोटीचं 5000 कोटी केल्याशिवाय राहणार नाहीत आणि आपण काय यांच्यासाठी आपला जीव दिल्याशिवाय राहणार नाही. जाऊन द्या, आपलं मत दिल्याशिवाय राहणार नाही. आता ह्या घटनेमध्ये त्यांनी ती पोरगी मारली, हा पळून गेला नाही काय नाही, कारण हा 10% विकत झालता. कशाने विकत झालता, ही येडं होतं का काय होतं, ते तिथंच बसून राहिलं. आणि आरती तूने क्यू किया, तूने क्यू किया, तूने क्यू किया, सारखा त्याचा ठोक्यात तेच ते पोलिसांना किंवा त्याला कोण फाशी देईन येईन या गोष्टीची त्यांनी हे केलं. म्हणजे बघा तो किती ट्रेस खाली असेल किंवा काय असेल त्याला, म्हणजे त्यांचं काय असेल ते असेल. एखादी मुलगी एखाद्या मुलाला 3 वर्ष प्रेम करते, त्यांच्या हजारो वेळा बोलणं झालं असेल, त्या मुलाला हजारो वेळा गिफ्ट दिले असत्यान, एकमेकाला भेटले असत्यान, बोलले असत्यान, 3 वर्ष शरीर संबंध केले असत्यान. ह्या एवढ्या कालावधीमध्ये एखादा पुरुष किती गुंतला जातो तुम्हाला माहिती, तुम्ही स्वतः एक पुरुष आहे किंवा तुम्ही महिला असताना असं वाटतं की ह्या जगामध्ये आपणच दोघं आहे फक्त, कोण नाही आपल्याला इतकं. आता तिने डायरेक्टच हिंगलून द्यायचा त्याला ना, आता दुसरा तू नको, त्याची काय अवस्था होईल आणि त्याच्या पुढे झालेला हा प्रकार आहे. हे सत्य आहे तुम्हाला सांगतो. म्हणजे ज्याची त्याला कसं वागायचं हे बी कळलं पाहिजे. हां, असा विषय. आणि स्वतःची बाजू कुणीही सांगत नाही, स्वतः चुकीचं कुणी सांगत नाही, आपलं खरं कसं खरं एवढं सांगणार आणि लोकांचा तिकडं जाळका व्हायना मग तिकडं. मग ते पोलीस प्रशासन एवढं चांगलं काम करतंय, त्यांनी एवढं चांगलं काम केलं, सपोर्ट केला, त्यांना सुद्धा दोष द्यायचा, पोलिसांनी पैसे खाल्ले आणि त्याला सोडून दिला. अरे काय अर्थ याला? ही मनोवृत्ती बदलली पाहिजे तुम्हाला सांगतो. आणि ह्या घटनेमध्ये ते मारल्यानंतर त्याला उचलला नेला परत, तर ते त्याचं एकच असतं, मला फाशी द्या काय द्या, ते मी तिला संपवलं विषय नाही. ते स्टेटमेंट पण त्यांनी दिलं, आमचे संबंध इतक्या वर्षाचे होते. मग आता नंतर ते एवढा मोठा 302 सारखा गुन्हा काढल्यानंतर सगळं कबूल करणार. आता भविष्यात बघू आपण या गोष्टीचं काय होतं. आता तुम्हाला माहिती आहे, 2-3 दिवसापूर्वीचीच गोष्ट आहे. हे या घटनेमागचं सत्य आहे तुम्हाला सांगतो, वेगळं काय नाही. आणि ही घटना त्याच्यामुळे मी 2 दिवस थांबलो की भाऊ कोण काय म्हणतोय, कोण कोण यांचं नॉलेज किती आहे बघू, अजिबात नाही. ही घटना ही प्रेमभंगातून झालेली आहे आणि ह्याला समाज दोषी आहेच. समाज कसा दोषी तुम्हाला सांगतो, जिथं व्हिडिओ काढत होते लोक अक्षरशः सकाळची रहदारीची वेळ, काय ह्याच्याकडे धारदार शस्त्र नव्हतं, कुठं पिस्तूल नव्हता. एक 2-4 पोरांनी जर अशी घटना दिसली ना, तुम्हाला सांगतो कुणी असून द्या की तुमची आता 20 जणांची इच्छा नसेल आपल्याला वाचवायचं नाही, एक जणाची असं नाही वाचवायची, एकट्याच धाडस व्हायना. एक काम करा, मग मी आड्याचं तुम्हाला, तुम्ही जी घटना होती कोण कोणावर तरी त्या मुलीवर वार करते असं किंवा महिलेवर वार करते मारते असा प्रयत्न जर करते ना, तर तुम्ही आजूबाजूच्या लोकांच्याकडे टार्गेट करायचं कधी. त्यांना म्हणायचं अरे बघता काय मी आहे, चला आपण सगळे करू. तुम्ही आव्हान करा लोकांना, माझं ऐका, तुम्ही आव्हान करा. 100% 10मधून 2 आले आणि 2 आले परत 2 मागं येतेनच. हा 5-6 जणांचा ग्रुप माणूस असायचे तुम्हाला सांगतो. हा एकत्र जर झाले ना 5-6 एकत्र लय झाले मग त्याला तुम्हाला सांगतो काय असून द्या, पटापट मिठं टाकून फक्त तिथं वाचवायचं काय, त्यांचं काही जाळून द्या काय होऊन द्या, पण कोणाचा जीव नाही जाऊन द्यायचा. त्या मुलगी असेल महिला असेल तिला साईड करायची, कारण आपल्याला माहीत नसतं आपण काय देव नाही की एक्झॅक्ट प्रकरण काय आहे कसं आहे. कदाचित एखादा एकतर्फी प्रेम करणारा सुद्धा एखाद्याच्या मुलीची हत्या करत असेल तिथं, असा विषय असतो. एवढी हात जोडून विनंती आहे सगळ्याला, गप नाही बसायचं. हा अजिबात नाही, आपण काही शेंड नाही किंवा आपण काय 8 महिन्यात जन्मलेलो नाही, पुरं 9 महिने 9 दिवस आणि आपण देवापुढं जर उभं राहिलो ना तर आपण थाट मानेनेच उभं राहायचं, देवाकडे पाहायचं. हा लय गरजेचं आहे ते, कारण तुम्ही जर आतूनच नालायक असाल ना, आईला मी तर 25 मिनिटं पोरांना बघतोय, देवाकडे आता माझ्याला स्पर्श कसा करू असं नाही मनात आलं पाहिजे तुम्हाला सांगतो. हा माणसांनी कसं थाट जागायचं आणि मिशावर पीळ देऊन जागायचं, ध्यानात ठेवा कधी बी. काही फरक पडत नाही. आता ही आयडिया तुम्हाला दिली की बाबा बाकीच्या पोरांना आव्हान करायचं, सगळ्यांनी मिळून त्याला धरायचा आणि मारून द्यायचं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, पोलीस बिलीस काही खात नाही, ही आपल्यासाठी आपल्या पगारावर चालणारी गंमत आहे. ती जी जखमी असेल त्याला पटकून हॉस्पिटलमध्ये द्यायचं. पोलीस कोण काय म्हणला ना ते एकदाच जबाब द्यायचा त्यांना, काय म्हणते त्याला, हां ही माहिती आम्ही पोहोचवलं सुप्रीम कोर्ट आदेशानुसार आणि अशी अशी विषय आम्हाला बाकीच काय म्हणतात, आम्ही काय कुठे येणार नाही, सही करणार नाही, काय नाही काय नाही. तुम्हाला तो अधिकार आहे, तुम्हाला तो राईट आहे. कोणाच्या पोलिसांना कोण चुकीचं करत असेल तर SP गाठायचा डायरेक्ट, डोकं लावायचं नाही पुढं. हा असा विषय. पण जखमीला वाचवा, एक तर मरताना वाचवा त्या मुलीला, आणि सेकंडली त्या मुलीला हॉस्पिटलमध्ये एवढी 2 कामं तुमच्याकडून कधी बी काय घडलं ना तर होणं अपेक्षित आहे, हात जोडून सांगतो. आता जर भाग बरा वाटला असेल ना तर म्हणजे तुम्हाला माहिती वाजा वाटला असेल तर लाईक करायला काय हरकत नाही, नाही तर नेहमी सारखं आपलं जाऊन द्या गाडी, त्याला काय इलाज आहे. रामकृष्ण हरी माऊली.